श्री विघ्नहर्ता सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल येथे सिद्धी ज्योत आय आणि रेटिना सेंटरचे उद्घाटन. धुळे शहरातील श्री विघ्नहर्ता सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल येथे सिद्धी ज्योत आय आणि रेटिना सेंटरचे रविवारी सकाळी उद्घाटन झाले. यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर रवी वानखेडकर यांनी फीत कापून डोळे तपासणी व रेटिना सेंटरचे उद्घाटन केले. याप्रसंगी retina surgeon doctor Kishor Satpute, doctor Deepti Kale, doctor Priyanka Agarwal व श्री विघ्नहर्ता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे doctor Yatin Wagh, doctor Punit Patil, doctor Manoj Patel, doctor Tukaram Patil, doctor Kapil Patil, doctor Vikas Rajput, doctor Mukesh Suryavanshi, doctor Jitendra Chaudhari, doctor Pallavi Rajput, doctor Praful Jadhav, doctor Prathamesh More, doctor Huzefa Mirza, doctor Hemkant Patil, doctor Preeti Patel, doctor Rajshri Jadhav, doctor Priyadarshini Suryavanshi, doctor Smita Wagh, doctor Shraddha Patil यांच्यासह हॉस्पिटलचे कर्मचारी व डॉक्टर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर वानखेडकर यांनी बोलताना सांगितले, श्री विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये निरनिराळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. यामुळे रुग्णांना नाशिक, मुंबई, पुणे जाण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स असल्यामुळे एका छताखाली सर्व सुविधा उपलब्ध आहेत. हे धुळे शहराचे मोठे भाग्य आहे. पूर्णवेळ रुग्णांना सुविधा देण्यासाठी एकमेव विघ्नहर्ता हॉस्पिटल हे धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील एकमेव अत्याधुनिक हॉस्पिटल आहे. मात्र डोळ्यांची शस्त्रक्रिया देखील या ठिकाणी व्हावी असा मानस येथील डॉक्टरांचा होता. त्यामुळे आज ती सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध झाल्याने आता डोळ्यांच्या विविध शस्त्रक्रियेसाठी मुंबई, पुणे जाण्याची आवश्यकता नाही. याच ठिकाणी सुप्रसिद्ध डॉक्टर किशोर सातपुते व त्यांचे सहकारी 24 तास रुग्णांना सेवा देण्यासाठी तत्पर आहेत. यामुळे धुळे शहरासह जिल्ह्यातील तसेच जिल्ह्याबाहेरील रुग्णांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर रवी वानखेडकर यांनी केले.
धुळे शहरात एक जी मोठी कमतरता होती की डोळ्याच्या पडद्यावरती अत्याधुनिक उपचारांसाठी मुंबई, पुणे किंवा नाशिक येथे जाण्यासाठी आपल्या रुग्णांना जो त्रास होत होता, ती कमतरता आज डॉ किशोर सातपुते आणि डॉक्टर प्रियंका अग्रवाल यांनी विघ्नहर्ता हॉस्पिटलच्या माध्यमातून ही आज पूर्ण केलेली आहे आणि हा धुळ्यातील वैद्यकीय विश्वासाठी एक अतिशय सोन्याचा दिवस आहे असं मी मानतो, जेणेकरून अतिशय अनुभवी आणि तज्ज्ञ, ज्यांनी की गेले 20 वर्ष या क्षेत्रात काम करून परत आपल्या मातृभूमीसाठी सेवा देण्यासाठी धुळ्यात परत आले, असे डॉक्टर किशोर सातपुते यांचं मी खरंच मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व धुळेकर नागरिकांना विनंती करतो की या अत्याधुनिक सोयीसुविधांचा त्यांनी